अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. स्वतःचं घर व्हावं, ज्या पद्धतीने लग्न होऊन आपण सासरी जातो आणि प्रत्येकाला वाटतं की मला आई व्हायचं भाग्य मिळू दे, त्याचप्रमाणे प्रत्येकालाही वाटतं की माझं स्वतःचं घर होऊ दे, जे घर माझं हक्काचं असेल, भले ते एका रूमचं असेल, दोन रूमचं असेल, तीन रूमचं असेल, चार रूमचं असेल, बंगला असेल. आजच्या व्हिडिओमध्ये स्वतःच्या हक्काचं घर कसं मिळावं आणि त्याच्यासाठी कुठली सेवा करावी त्या संदर्भातलीच माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता स्वतःचं हक्काचं घर होण्यासाठी काय सेवा करायची? आता स्वतःचं हक्काचं घर याचा अर्थ काय? तुम्ही कामानिमित्त गावाकडनं शहरात आले आहात आणि भाडं, घर भाडं परवडत नाही आणि प्रत्येक वेळेस तर आहे ना असं होतं की महिना नाही संपत तर लगेच घरमालक तयार असता, भाडं द्या. प्रत्येक वेळेस कोणीतरी येऊन आपल्याला जात विचारत असतं. भाड्याच्या घरात राहणं हे तेवढं सोपं नाही आहे. कोणीतरी येऊन बोलतं, मग तुम्ही इथे पार्किंगला गाड्या नका लावू, तुम्ही वरतून खाली म्हणजे कोणीतरी आपल्या बिल्डिंगच्या खाली, आपल्या बाल्कनीच्या खाली घाण टाकतं, पाणी टाकतं, आपण काही बोलू शकत नाही कारण आपण भाडेकरी आहोत. तर भाडेकरी म्हटल्यावर त्यांना फार तुच्छ समजलं जातं. असं का समजलं जातं मला माहित माहिती नाही. आपण त्याच घरात राहतो तरीसुद्धा, म्हणजे आपण त्या घराचं भाडं देतो, पैसे देतो, तरीसुद्धा आपल्याला ते तो एक मानसिक शारीरिक त्रास आपल्याला कुठेतरी कष्ट आपल्याला ते सहन करावं लागतं. आणि बऱ्याच वेळा असं होतं की नाही, माझं स्वतःचं घर हवं की ज्या घरातून मला कोणी घराच्या बाहेर काढून देणार नाही, ज्या घरात मला कोणी बोलणार नाही, ज्या घरात मला इकडे झोपू नको, इकडे बसू नको, इकडे ना उठू नको, ज्या देवघरात मी स्वतःच्या व वस्तू ठेवू शकते, ज्या देवघरात मी स्वतःचं सेवा करू शकते, स्वतःचं एक मी काहीतरी करू शकते, याच्यासाठी घर आहे. आणि घर फक्त भिंतींचं नाही आहे, ते माणसांचं पण असतं. आपल्याला पण वाटतं की थोडेफार मी पैसे कमवते आहे तर त्याच्यातून माझं स्वतःचं घर व्हावं. तर स्वतःचं घर व्हावं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं, प्रत्येक स्त्रीचं, प्रत्येक पुरुषाचं स्वप्न असतं आणि त्याच्यासाठी आपण अतोनात प्रयत्न करत असतो. आता आपल्याला घर बुक करणे, ते स्वतःच्या ताब्यात घर मिळवणं, यामधला जो प्रवास आहे तो खूप जास्त खडतर आहे. ज्यांनी स्वतःचं घर घेतलं आहे त्यांना ही गोष्ट माहिती आहे. आणि मेन म्हणजे ज्या जे लोक या सगळ्या या कालावधीतून जात आहे, या सगळ्या प्रोसेसमधून जात आहेत, त्यांनाही पण माहिती आहे की म्हणतो ना, लग्न पाहावं करून आणि घर पाहावं बांधून, अशी गत आहे ती. प्रचंड पैसा लागतो, शारीरिक मानसिक त्रास सुद्धा आपल्याला खूप जास्त प्रमाणात होतो. तर त्याच्यासाठी काय करायचं बघा, आता घरात बसून सेवा करून आपोआप कोणी तुम्हाला घर देणार नाही आहे. घरासाठी जो प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो, ज्याचे प्रयत्न सुरू आहे, त्याला गुरुबळ स्ट्रॉंग व्हावं, गुरूंची कृपा आपल्यावर राहावी, येणारं अडचणी खूप कमी व्हाव्या म्हणून तुम्हाला सेवा करायची असते. आता सेवा काय करायची ते आपण बघूया. सगळ्यात आधी केंद्रात आपण आता समजा एखादी साईट तुम्ही बघून आलात, ज्या मी सेवा सांगते आहे त्या तुम्ही करताना चार चौघात करायचं नाही. एखादी साईट तुम्ही बघून आलात तर साईट बघून आल्यावरती तुम्हाला आवडली तर त्याच दिवशी केंद्रात, मठात, मंदिरात जायचं. तिथे गेल्यावर नारळ खडी साखर ठेवायची, महाराजांना प्रार्थना करायची, मुजरा करायचा. तुम्ही सांगायचं की महाराज या या ही ही मी बघितलं आहे, ही ही साईट मी बघितलं आहे, मला तिथे घर घ्यायचं आहे, ते माझ्याकडनं तुम्ही करून घ्या, अशी प्रार्थना करायची. करता करविता महाराज तुमच्यासाठी जे काही चांगलं आहे ते तुम्हाला महाराज देणार. तुम्ही कितीही डोकं आपटलं, तुम्ही कितीही सेवा केली तरी सुद्धा जे तुमच्यासाठी चांगलं आहे तेच तुम्हाला मिळणार आहे. क्षणिक सुख काही कामाचं नाही. आणि महाराजचा महाराजांचं गणित फार वेगळं आहे. आपला जिथे विचार संपतो त्याच्यानंतर चांगलं करायचं काम ते महाराजांचं असतं. म्हणून त्यांना विनंती करायची की महाराज मी असं असं घर बघितलं आहे तर मला त्याच्यात यश मिळू द्या, मला ते कार्य मिळू द्या, अशी प्रार्थना करायची. आता हे झाल्यावर ज्या दिवशी तुम्ही घर बुक केलं त्याच्यानंतर जोपर्यंत घराचा ताबा मिळत नाही तोपर्यंत दर महिन्याला तुमचं गुरुचरित्राचं पारायण करायचं. अर्थात पहिल्या दिवशी जेव्हा तुम्ही महाराजांकडे जा जाल तेव्हा नारळ खडी साखर ठेवण्यासाठी दोघं जोडीने जायचं. ताई मला नवरा नाही, तुम्ही एकट्या जा. ताई मला बायको नाही, तुम्ही एकटे जा. जर जोडी असेल तर जोडीने जावं. तर ज्या दिवशी ज्या महिन्यात मी माझं घर बुक केलं त्या महिन्यात जोपर्यंत मला ताबा मिळत नाही तोपर्यंत महिन्याला एक गुरुचरित्राचं पारायण करायचं. सात पारायणापेक्षा जास्त पारायण केले तरी चालेल, पण स्वतःचं घर होण्यासाठी सात गुरुचरित्राची पारायण करायचे असतं. पण आता काय असतं ना, आजकाल लवकर काही तुम्हाला बिल्डिंग मिळत नाही, एखादा वर्ष आरामशीर जातो आणि जर तुम्ही खणकाम करताना फ्लॅट बुक करणार असेल तर मग दीड वर्ष कुठेच नाही. तर तेवढे पारायण तुमच्या घरात दर महिन्याला गुरुचरित्राचं पारायण झालंच पाहिजे. आता एकदा तुम्ही नवऱ्याने केलं तरी चालेल, एकदा बायकोने केलं तरी चालेल, एकदा मुलाने केलं तरी चालेल. थोडक्यात काय, सहकुटुंब तुम्ही हे पारायण केलं तरी हरकत नाही. सासूने केलं, सासऱ्याने केलं, नवऱ्याने केलं, तुम्ही केलं, मुलांनी केलं, हरकत नाही. पण दर महिन्याला क्रमशः गुरुचरित्राचे पारायण तुमच्या घरात झालेच पाहिजे, हा नियम आहे. आता काही काही लोकांचं इतकं चांगलं नशीब असतं की त्यांना रेडी पोझिशनला फ्लॅट मिळतो. आता रेडी आपल्याला संपूर्ण बांधकाम झालं आहे, फ्लॅट मिळाला, पण लोनची प्रोसेस, त्याच्यात शंभर नद्या आ शंभर नद्यांना आ आड असतात. आपल्याला माहिती आहे की आपल्याला जेवढी रक्कम हवी आहे लोनची तेवढी मिळेल असं नाही, व्याजदर वाढलेला आहे, बऱ्याच काही समस्या आहे, हा डॉक्युमेंट्स नाही, ती फाईल नाही, असं नाही, तसं नाही, खूप असतं. जे लोक यातून जात आहे त्यांना त्याचा अनुभव आहे. म्हणून हे सगळं सुरळीत व्हावं म्हणून गुरुचरित्राचं पारायण करायचं असतं. आता समजा ताई आम्ही आमचं एकदम बांधकाम तयार आहे आणि आम्हाला घ्यायचं आहे, जोपर्यंत तुमची लोनची प्रोसेस होत नाही, कारण अर्थात बिल्डरला किंवा त्या व्यक्तीला जोपर्यंत फिक्स अमाऊंट तुम्ही देत नाही तोपर्यंत तो तुम्हाला घराचा ताबा देणार नाही. मग जो दोन तीन महिने कालावधी असेल तर ते सात गुरुचरित्राचं पारायण आपल्या त्या जुन्या घरात करा, भाड्याच्या घरात असेल तिथे तुम्ही पारायण करा. आणि उर्वरित पारायण, आता समजा मी एकदम माझं बांधकाम झालं आहे आणि मी ते घर बुक केलं, आणि घर बुक केल्यावर तीनच पारायण माझ्या जुन्या घरी झाले, बाकीचे चार पारायण नवीन घरात करायचे. थोडक्यात काय, सात पारायण, सात पेक्षा जास्त पारायण केलं तर अतिशय उत्तम. जोपर्यंत घर मिळत नाही तोपर्यंत तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. दर महिन्याला, हा महिना तो महिना कुठलाच महिना नाही, गुरुचरित्राचं पारायण करायला कुठलाही महिना लागत नाही. मनात असेल तेव्हा आपण पारायण करू शकतो, तो हा एक नियम आहे. दुसरं, दररोज घरात दोन वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण झालंच पाहिजे. मग नवऱ्याने करा, बायकोने करा, जर बायकोला मासिक धर्म असेल तर नवरा करा, मुलाने करा. थोडक्यात काय, तुमच्या घरात दररोज दोन वेळा व्यंकटेश स्तोत्रम संस्कृतमध्ये करा, प्राकृतमध्ये करा. आता ही सेवा देवासमोर बसूनच करायची आहे, तुमच्या देवघरातच तुम्हाला बसून करायची आहे. ते झालं. त्याच्याबरोबर दररोज त्याच्याबरोबर दररोज तुम्हाला एक वेळा पुरुष सुक्तम, एक वेळा श्री सुक्तम असं तुम्हाला पठण करायचं आहे. दररोज एक वेळा पुरुष सुक्तम, एक वेळा श्री सुक्तम. आता हे तुम्ही, मी तुम्हाला महाराजांची सेवा नाही सांगितली आहे, भगवान विष्णूंची सेवा, माता लक्ष्मीची सेवा ही तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. एक टाइम असावा असावा पाळलं तर अतिउत्तम, नाही शक्य होत तर दिवसभरात कधीही तुम्ही सेवा करू शकता. टप्प्याटप्प्याने करा. दर महिन्याला एकदा गुरुचरित्राचं पारायण करायचं. तुमचं घर नाही झालं तर माझं नाव बदला. आता हे सगळं करत असताना नित्यसेवा चुकवायची नाही. नित्यसेवा आपल्या आयुष्यात जोपर्यंत आपल्या श्वासात श्वास आहे, जोपर्यंत आपल्या आयुष्याचा शेवटचा दिवस आहे तोपर्यंत नित्यसेवा करायची आहे. तीन अध्याय अकरा माळी क्रमशः करायचा आहे. बघा, तुम्ही खूप प्रामाणिकपणे कष्ट करत आहात, त्याच्यासाठी नशिबाची साथ असणं, गुरुबळ असणं, गुरूंची कृपा असणं खूप महत्त्वाचं आहे. वैयक्तिक अनुभव सांगते. आता सगळ्यात महत्त्वाचं, घर बुक केलं आपल्याला फार सवय असते आणि ती चांगली सवय आहे खरं तर. बायकांच्या आहे ना, म्हणतो ना आपण की सिक्रेट गोष्टी राहत नाहीत, आपण ना त्या ठेवत नाही. घर बुक नाही करत तर सगळ्या गावाला, अरे मी घर बुक केलं, अरे मी घर बुक केलं. नाही, जोपर्यंत तुमचं पूर्ण काम होत नाही, लोन पास होत नाही, तुमच्या घराचं कुठलंही काम होत नाही, तोपर्यंत कृपया कुणाला सांगू नका मी घर बुक केलं. तुम्ही बघा, तुमच्याच आसपासचे, तुमच्याच जवळचे लोक असे असतील की ज्यांच्या वास्तुशांतीसाठी फोन येतो, अगदी जवळचे लोक, की माझी वास्तुशांती आहे. आपण विचारात पडतो, बाप रे, हिने घर घेतलं, मला सांगितलं पण नाही. आपण तिने खूप चांगलं काम केलं, कारण तिच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी अजून वाढल्या असतात. आपलं काय होतं ना, लोकांना आपलं खूप चांगलं चांगलं दिसतं, पण त्याच्या मागची स्टोरी काय आहे, त्याचा मागचा संघर्ष काय आहे, हा लोकांना काहीही माहिती नाही. बापरे, हिने घर घेतलं, स्वतःचं घर होतं तरी सुद्धा तिने घर घेतलं, पण त्याच्यासाठी तुम्ही किती झटापटी केल्या, तुमचं शारीरिक मानसिक कष्ट किती लागले आहे, तुमचा बँक बॅलन्स किती हलला आहे, हे लोकांना कळत नाही. म्हणून स्वतःचं बुक केलं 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 अजिबात कोणाला सांगू नका. आता कोणाला सांगू नका म्हणजे अर्थात सासू सासरे यांना सांगा, त्याच्याबरोबर जर दीर जावं असेल, तुमची इच्छा असेल सांगायची तर त्यांना सांगा. काही गोष्टी गुप्त ठेवायला खरंच शिकल्या पाहिजे. आपलं काहीही नसतं तरी गावभर आपण सांगत फिरतो, लोकांचं सगळं होऊन जातं तरी कोणाच्या कानोकान खबर राह राहत नाही. आणि ही खूप चांगली गोष्ट आहे. आपल्याला ती सवय नाही आहे पण ती आपण आता अंगीकारली पाहिजे. जोपर्यंत एखादं काम आपलं सक्सेस होत नाही तोपर्यंत कोणालाही सांगायचं नाही. मग ताई मी आईला सांगू का, वडिलांना सांगू का, तर ते आपले आई वडील आहे अर्थात. आणि आई वडिलांना फार कौतुक असतं मुलाचं मुलीचं, आणि मग ते काय होतं ना, ते भावनाच्या भरात अजून चार लोकांना सांगता, अहो माझ्या मुलीने घर बुक केलं बरं का, मग ते अजून ते वाढत राहतं. म्हणून आई वडिलांना जरी सांगायचं असेल तरी त्यांना सांगा की कोणाला सांगू नको. सगळं काम आपलं झालं व्यवस्थितपणे, निर्विघ्नपणे, स्वामींच्या कृपेने पूर्ण पार पाडलं. नक्की तुम्ही मोठा कार्यक्रम करा, सगळ्यांना बोलवा, तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण स्वतःचं घर होण्याआधी अजिबात, आणि मेन म्हणजे तुमचं घर झालं अर्थात तुम्हाला कोणी विचारलं का गं तू काय केलं होतं, तेव्हा तुम्ही नक्की सांगा. पण फोन करून अरे बापरे माझं घर होणार आहे आणि मी घर बुक केलंय म्हणून म्हणून मी इतके पारायण करत आहे, एवढं मी वाचत आहे, नाही सांगायचं. जोपर्यंत तुमचं काम होत नाही तोपर्यंत तुमची सेवासुद्धा, तुम्ही तुमच्या वास्तूसाठी काय सेवा केली ती तुम्ही सांगू नका. आता तुम्ही म्हणाल अर्थात आपलं साधं भोळं मन आहे, भोळ्या माणसाच्या पाठीमागे देव असतोच, सगळं मान्य आहे, पण समोरचा तेवढा चांगला आहे का हा पण विचार करा. सगळेच तुमचे वेलविशर आहे का हा पण विचार करा. आई वडील, भाऊ बहीण, सासू सासरे, नणंद जावा हे आपले वेलविशर असतातच असं नाही, काही काही घरात कुडकुड कुडकुड चालूच असते. म्हणून जेवढं गुप्त ठेवता येईल तेवढं ठेवा. अर्थात कार्यक्रमाच्या वेळेस त्यांना आधी मानपान द्या, त्यांच्याकडनं करून घ्या, पण जोपर्यंत काम होत नाही ना तोपर्यंत ही गोष्ट तरी गुप्त ठेवा. आणि मेन म्हणजे ही घर बुक करणं हे सुद्धा गुप्त ठेवणं आहे, आणि त्याच्याबरोबर सेवा जी काही केली आहे ती सुद्धा गुप्त ठेवा. अर्थात सेवा सगळी कंप्लीट झाली, घर ताब्यात आलं, राह राहायला गेल्यावर चार लोकांना आवर्जून सांगा फोन करून, मी ही ही सेवा केली होती तू कर, पण त्याच्या आधी गाजावाजा नका करू. ठीक आहे. तर महाराजांच्या कृपेने सगळ्यांचं घर हो, सगळ्यांना स्वतःचं हक्काचं घर मिळो, स्वतःचं घर मिळो. काही काहींना अनुभव इतके छान आहे की पाचशे रुपये देऊन घर बुक केलं आहे मुंबईसारख्या ठिकाणी, वन आर के, पाचशे रुपये देऊन आज त्यांचं स्वतःचं घर झालं. तर ते गुरुबळ स्ट्रॉंग असणं तेवढं महत्त्वाचं असतं, आपल्याला त्यासाठी सेवा करायची असते. ठीक आहे. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. झाले व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.